डहाणूकडून नाशिककडे जाणाऱ्या बसला भयंकर अपघात झालाय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ही बस डहाणूकडून नाशिककडे निघाली होती. तलवाडा गावाजवळ समोरून येणाऱ्या कंटेनरनं बसला कट मारला. पावसामुळे रस्ता ओला आणि निसरडा झाल्यामुळे बस अनियंत्रित झाली आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळून डाव्या बाजूला खड्ड्यात कलंडली. बसमध्ये साधारण चाळीस प्रवासी होते. हा अपघात भीषण होता, मात्र सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. काही प्रवासी जखमी झाल्यात. अपघात झाल्याचं समजताच स्थानिकांनी घटनास्थळी येऊन मदतकार्य सुरू केले. संकटकालीन खिडकी व शक्य असेल तिथून प्रवाशांना बाहेर काढले. काही प्रवासी जखमी होते, त्यांना उपचारासाठी कासा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. इतर घाबरलेल्या प्रवाशांना स्थानिकांनी धीर दिला. पोलीस आणि एस टी अधिकारी घटनेचा पंचनामा करून अपघाताचं कारण आणि पुढील तपास करत आहेत. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.